तर मैत्रिणींनो, आज होतं वैभव लक्ष्मीचं उद्यापन. एक वर्षाची जी सेवा घेतली होती वैभव लक्ष्मीची, त्याचं आज उद्यापन मी केलेलं आहे. आणि स्त्रियांना बोलवून पुस्तकं वगैरे आणले होते बघा. तर हे मी 20 पुस्तकं आणले होते. परत वैभवलक्ष्मीची वटी भरण्यासाठी ब्लाऊज पीस, वटीचं सामान आणि बायकांना मी नखपॉलिश आणि हे बांगड्या देखील आणल्या होत्या. हिरव्या बांगड्या अशा मी चार चार अशा बांगड्या दिल्या. गजरा आणला होता भरपूर असा गजरा, केळं आणि वेफर्स वगैरे नाश्त्याला असं देण्यासाठी आणल्या होत्या. नारळ आणलं होतं वटीमध्ये वैभवलक्ष्मीच्या, म्हणजे वटी भरणार होते त्यात टाकण्यासाठी. आणि एक जे नारळ ठेवतो आपण बाजूला ते एक नारळ. आणि इथं बघू शकताय पाट वगैरे मांडला आहे, सगळं आवरून घेतलं होतं. ते रांगोळी काढत होते, पण इथं ना पंख्याची हवा लागत होती, ते रांगोळी पूर्णपणे उडत होती. तशीच मी काढली साधी सिंपल अशी. आणि सर्व काढून ठेवले बघा इथं बांगड्या, नखपॉलिश, गजरा अर्धाच काढला आहे असं ठेवण्यासाठी. आणि छान अशी पूजा मांडणी केली होती. दिवस पूर्ण दिवस मला आज त्याच्यातच गेला. 6 वाजता पूजेला बसले, त्याच्या अगोदर ना बायकांना वगैरे सांगून आले. आणि मग सगळ्या बायकांना मला असं वाटतं 7:45ला आल्या, 8 7:45ला. तिथून पुढं मी स्वयंपाक वगैरे केला, खीर वगैरे केली होती बायकांना सर्व देण्यासाठी. खिरीचा प्रसाद दिला आणि पुस्तक वगैरे दिलं. पुस्तक वैभवलक्ष्मीचं पुस्तक, एक एक फळ आणि जे आणलं होतं त्यांच्यासाठी ते ते दिलं. तरी आल्या होत्या भरपूर अशा बायका आल्या होत्या. म्हणजे सगळे पुस्तकं संपलेच, चार चार किंवा पाच असे पुस्तकं राहिलेले आहेत. आणि हे बघू शकता तर इथं ना मी पूजा वगैरे मांडलेली आहे. तर दिवाबत्ती वगैरे करायची आहे. पूजा वगैरे मांडून घेतली, आवरून घेतलं. आता दिवाबत्ती वगैरे करायची आहे. आणि हे बघू शकता वटी सामान पण एक साईडला काढून ठेवलेलं आहे. रांगोळी बघा, तर पूजा मांडता मांडता रांगोळीसुद्धा विस्कटली. आणि सर्व इथंच ठेवलं होतं गजरा वगैरे, कारण कोण द्यायला वगैरे नव्हतंच, त्याच्यामुळं ना इथं जवळ ठेवलं आणि इथं तयारी केली. तर तुम्ही म्हणता ताई साडी वेगळी ब्लाऊज वेगळं, तर हो, त्या साडीवरचं ब्लाऊज व्यवस्थित बसतच नव्हतं, मग मी हे ब्लाऊज घातलं आणि त्यामुळं साडी वेगळी आणि ब्लाऊज वेगळा. तर इथं माझं आवरून झालेलं आहे, तर गजरा लावत आहे. आणि आता इथं मी दिवाबत्ती वगैरे करून बायकांना बोलून आणणार आहे. आणि खूप छान असा कार्यक्रम झाला, मस्त सगळ्या संघच आल्या होत्या.
असं एक दोन नाही आल्या, सगळ्या संघच आल्या होत्या. पण मी व्हिडिओ नाही काढला कारण आहे ना पाऊस पण होता, थोडा थोडा पाऊस पडत होता आणि संध्याकाळचा वेळ होता, त्याच्यामुळं ना काही बायकांनी मॅक्सीच घातली होती. ज्या दोन चार बायका होत्या अशा त्यांनी साडी घातलेली. मग त्यांचा व्हिडिओ मी थोडासा काढला, ते पण त्यांना विचारलं काढू का, तर त्या काढा म्हणलं, दरवेळेस येतात त्या व्हिडिओमध्ये, म्हणून तरी पण विचारण्याचं आपलं काम आहे म्हणून मी विचारलं.
हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणीचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे शुक्रवार, तर शुक्रवारचं माझं वैभव लक्ष्मीचं उद्यापन आहे. तर बायकांना वगैरे काहींना बोलवले, काहींना आता इथल्या जवळच्यांना जाऊन सांगायचं आहे. माझं आवरून झालेलं आहे, पूजा वगैरे मांडलेली आहे, खीर बनवलेली आहे आणि तयारी वगैरे केलेली आहे. तर आता मी पूजेला बसते. पहिलं जाऊन आहे ना दिवाबत्ती वगैरे सॉरी, पहिलं दिवाबत्ती करते आणि मग बायकांना जाऊन सांगते आणि मग पूजेला बसते. पोथी वाचून त्यांना टायमिंग देऊन येते आणि मग व्हिडिओसुद्धा शूट करते. तुम्हाला पूजा दाखवलेलीच आहे, खीर दाखवते. चला जाऊया किचनमध्ये.
ते बघू शकता मस्त अशी खीर केलेली आहे आणि थंड व्हायला ठेवलेली आहे. तर ही 1.5 लिटर दुधाची खीर आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मी ना छोट्या ग्लासाने, या ग्लासाने बघा 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे फक्त, ते पण कॉर्नफ्लॉवर पावडर टाकली ना त्याच्यामुळे ते पाणी टाकले थोडंसं. आणि बघा मस्त अशी खीर झालेली आहे. सॉरी कॉर्नफ्लॉवर म्हणते, कस्टर्ड पावडर टाकले. मस्त अशी खीर झाली आणि थंड आहे, सॉरी गरम आहे, थंड व्हायला ठेवलेली आहे. आणि गॅसची पूजा वगैरे केलेली आहे. तुम्हाला बाहेर घेऊन जाते मी, पसारा बघू शकता. तर इथं बघू शकताय आता मी सगळं आवरून झालेलं आहे आणि त्यांना विचारलं, त्यांना विचारल्याच्या नंतर मग त्यांचा व्हिडिओ शूट केला. आणि इथं अशा प्रकारे सर्व पूजा वगैरे मांडून झालेली आहे. तर छोटासा व्हिडिओ काढला, बसले होते तर. आणि आजचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं दिवाबत्ती वगैरे झाली आणि देवीची वटी वगैरे भरलेली आहे. खिरीचा प्रसाद ठेवलेला आहे, पेढा वगैरे ठेवला आहे. म्हणजे माझं पोथी वगैरे वाचून झाली होती, आरती वगैरे झाली होती सर्व. मग प्रसाद, खिरीचा प्रसाद आणि पेढा ठेवला होता आणि छान असा कार्यक्रम झाला होता. तर हा शॉर्ट व्हिडिओ आहे ताईंनो, शॉर्ट व्हिडिओसुद्धा ॲड झालेला आहे, त्यामुळं तुम्हाला असा छोटा दिसत असेल ते बघू शकताय. भरपूर असा गजरा आणलेला नाही म्हणता म्हणता भरपूर गजरा होता आणि गजरा उरलासुद्धा होता. प्रत्येकाला मी गजरा दिला आणि मोठाच दिला गजरा, जास्त छोटा नाही दिला. पण ते बघू शकताय छान असं ना तुम्हाला दाखवते. दारात रांगोळी वगैरे सुद्धा काढली होती, स्वस्तिक रांगोळी.
ते बघू शकताय. छोटीशी रांगोळी पण काढली होती. आणि इथं मी आता तुम्हाला ना दाखवते, बायकांना दाखवते, थोडासा व्हिडिओ शूट केलेला आहे.
बघा इकडं. हाय करा.
मस्त झाला कार्यक्रम, छान वाटलं येऊन. Thank you.
होते ना.
आली 5 मिनिटं गुंडाळून घ्यायची असं.
मामी हाय करा, मामी हाय करा.
हाय करा, हाय करू तुला. बाय.
तर इथं बघू शकताय खीर वगैरे, खीर सगळं म्हणजे सगळं झालेलं आहे. आणि पूजा वगैरे सर्व म्हणजे पूजा तर झालीच होती. सर्व बायका वगैरे येऊन गेल्या. दोन मुलींना पण बोलवलं होतं, त्यासुद्धा येऊन गेल्या. आणि इथं माझा स्वयंपाक झाला होता, डाळ भात झाला होता, बटाट्याची भाजी. स्वयंपाक काय मी दाखवला नाही कारण एवढा वेळच नव्हता, खूप उशीर झाला होता, 9 वाजले होते. आणि स्वयंपाक डाळ भात, भेंडीची सॉरी बटाट्याची भाजी, खीर तर होतीच आणि चपात्या केल्या, असा साधा सिंपल असा. आणि इथं ना मी <clears throat> टोपल्याचं झाकण काढत आहे घाईघाईमध्ये ना, ते सुद्धा निघत नव्हतं, कारण की ना चपात्या करायला 10 वाजले होते आणि 10 वाजता मी चपात्या करायला घेतले. भरपूर असा उशीर झाला होता. असो, आजचा कार्यक्रम कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला वैभवलक्ष्मीचा जर व्रत करायचा असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला नक्कीच त्याची माहिती सांगन, पूजाविधी माहिती वगैरे सांगन. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.